माझं नाव विक्रम वसंतराव दांडगे, राहणार नाईकनगर नांदेड. तर म्हणजे 5 तारखेला माझी वाईफ आणि त्यांचे घरचे सगळे जाणे,
कोण कोण कोण?
वैष्णवी परळे पत्नी माझी आणि तिचा भाऊ तेजस परळे, पुन्हा सासूबाई पण होती आणि त्यांच्यासोबत अजून दुसरे दोघं जण होते, असे 5-6 जण होते बघा. पण मला घरात येऊन मारहाण यांनी दोघांनीच केली आणि बाकीचे बाहेर थांबून त्यांना हत्यार देऊ लागले होते. हां, ते पण आहे माझ्याकडे.
कशामुळे, काय प्रकरण?
प्रकरण म्हणजे काय, प्रॉपर्टीसाठी यांनी मला पहिले पण आमच्याकडून फसवणूक करून पैसे काढलेले होते. जवळपास 37 लाख रुपये काढून घेतले. ते तर पैसे द्यायचेच नाही म्हणले. पुन्हा आम्हाला घर आणि इथले नांदेडमधली प्रॉपर्टी आमच्या नावावर करून द्या असं म्हणायला लागलेत त्यांनी. आणि मला आणि माझ्या आईला मारून टाकतो म्हणून चालू आहे, धमक्या द्यायलेत त्यांनी. हां, आत्ता पण चालू आहे. माझ्या आणि ह्याच्यामध्ये पोलीसवाले, 2 पोलीसवाले आहेत, 2-3 पोलीसवाले आहेत, त्यांना मदत करायले.
हा, बोला. पोलिसात तक्रार दिली का तुम्ही?
पोलिसात मी तक्रार म्हणजे फक्त मला पोलीस स्टेशनला गेलतो मी आणि 112वर पण माझी कंप्लेंट दाखल केलेली आहे. तर पोलीस स्टेशनमधून मी सांगितलं की बाई मला मारहाण झाली, असं असं झालं, माझ्या आईला तुम्ही वाचा असं मला मेडिकल देऊन मला इकडे पाठवलं त्यांनी.
तर मागील 2 वर्षापासून तुम्ही पोलीसवाल्यांना चालले, काय होईल?
मी 2 वर्षापासून मी खूप अर्ज केले, पण पोलीस स्टेशनमध्ये तर मला येऊच देणार गेले, तुमचं सगळं खोटं आहे म्हणून म्हणू लागले. ह्याच्यामध्ये कॉन्स्टेबल सदाशिव आवाड त्यांचा खास माणूस आहे, म्हणजे दिगंबर परळे जे की म्हणजे सासरे आहेत, खास माणूस त्यांचा.
अधिकारी
कंप्लेन घेण्या गेले ते काय नाही, आणि वरून आम्हालाच हे करू लागले होते, प्रेशरमध्ये आणू लागले, दबाव टाकू लागले होते.
त्या पोलीस स्टेशन अधिकारी वगैरे सहकार्य करण्यात आलं.
आणि त्यांना मेन PI त्यांच्या हाताशी धरूनच हे चालू आहे.
बरं, आता तुमची मागणी काय?
मागणी हीच आहे की त्यांनी जे आमचे जे म्हणजे सासरवाडीचे आहेत की त्यांनी आहे की नाही कोर्टामार्फत यावं, पण असं जबरदस्ती करू नये, आम्हाला मारहाण करू नये. आणि हे जे पोलीसवाले आहेत जे की त्यांची मदत करतात त्यांच्यावर कारवाई व्हावं.
तुम्हाला काय काय मार लागला?
मला तर इथं मार आहे, इथं 7 टाके पडलेले आहेत. पुन्हा 2 जागी माझा हात क्रॅक आहे, इथं आणि इथं. पुन्हा डोसक्याला 7 टाके आहेत माझ्या.
हे सगळं तुमच्या बायकोने निर्माण केलं?
हा, बायको, मेहुणा, सासूबाई, अजून दुसरे दोघं जण होते.
कशाने मारलं?
लोखंडी रॉडनं मारलेले आहेत मला.
बायकोने स्वतः मारलं?
बायकोने स्वतः मारलेले आहेत.
म्हणजे मारणाऱ्यांना पकडण्यात यावं काय पोलिसांना
मारणाऱ्याला तर पकडले नाही, अजून बी खुलेच आहेत त्यांनी.